शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला Agri Doctor Tejas kolhe. मित्रांनो, गेल्या दीड वर्षापासून प्रत्येक शुक्रवारी व्हिडिओच्या माध्यमातून आपण एकमेकांना भेटत असतो, परंतु येत्या सतरा ते चोवीस जानेवारी बारामती कृषी विज्ञान केंद्र यांच्या कृषिक दोन हजार सव्वीसमध्ये आपण एकमेकांना प्रत्यक्ष भेटू शकतो. AgroStarचा ओपन प्लॉट पहिल्या नंबरच्या प्लॉटवर आपली भेट होऊ शकते. मित्रांनो, मी तर उत्सुक आहे आपल्याला भेटायला. मी अपेक्षा करतो आपणही तितकेच उत्सुक असाल. आपल्या जे काही अभिप्राय असतील, प्रतिक्रिया असतील, व्हिडिओ संबंधित सूचना असतील आणि आपले आशीर्वाद असतील, ते आपण ॲग्री डॉक्टरला भेटून समक्ष देऊ शकता. एवढंच नाही तर AgroStarचा जो काही प्लॉट आहे त्या प्लॉटवर दहा पिकांची लागवड, त्यामध्ये अठराहून अधिक जाती आपल्याला प्रात्यक्षिक आणि या जातींबद्दलची माहिती आपल्याला मिळेल. AgroStarचे जे काही प्रतिनिधी आहेत यांच्यासोबत चर्चा करून पीक लागवडीपासून तर अगदी निर्यात करेपर्यंत सर्व काही मार्गदर्शन हे आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. तर मित्रांनो, लवकरच भेटूया कृषिक दोन हजार सव्वीस Baramati येथे, दिनांक सतरा जानेवारी ते चोवीस जानेवारी.